नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत 26 जानेवारी या दिनानिमित्त सुंदर असे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. ध्वज तीन रंगांचा गगनी आज बहरला, प्रणाम करतो त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. वंदनीय गुरुवर्य, सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर आणि माझ्या देशबांधवांनो, प्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी. आज आपल्या भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. भारत हा या दिवशी एक लोकशाही प्रधान देश बनला. या संविधानात व्यक्तीचे काही मूलभूत हक्क आणि अधिकार नमूद केले आहेत, जसे की स्वातंत्र्याचा, समानतेचा, शिक्षणाचा इत्यादी अधिकार संविधानात नमूद केले आहेत. संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, न्याय, लोकशाही, समानता या गोष्टी मिळाल्या. हे संविधान बनवण्यासाठी तब्बल 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसांचा कालावधी लागला. अनेक शूरवीरांच्या बलिदानामुळे हा आजचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करू शकतो. आज आपण लोकशाहीने उत्कृष्ट आणि स्वतंत्र भारत देशात राहत आहोत. विविध क्षेत्रात भारतीयांनी अभूतपूर्व अशी कामगिरी केली आहे. जागतिक स्पर्धेत प्रत्येक ठिकाणी भारत हा नेहमीच अव्वल ठरला आहे. अशी सुदृढ एकात्मता आणि बंधुभावता अशीच कायम जोपासली जाईल यासाठी एक नवीन पाऊल मार्गक्रमण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. तर मग मित्रांनो, आजचं भाषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.